मी Dr. S.V. Ranade. आज मी इथं साताऱ्याजवळच्या खिंडीतल्या गणपतीला आलेलो आहे. खरं म्हणजे साताऱ्याची आम्ही एक वेबसाईट केली मराठीतून आणि त्याच्यामध्ये सगळी माहिती घालायची. मग काल मी पुण्यात होतो, तर मी म्हटलं आधी सज्जनगडाला जावं. सज्जनगडाला आता जाऊन येताना परत मी म्हटलं खिंडीतला गणपती पाहिजेच म्हणून म्हटलं आलो.
योग योग होता.
तुमची गाठ पडली. हे अशोक गोडबोले म्हणजे अरुण गोडबोलेंचे मधले बंधू. तर आता मी इथं आलेलो आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांचं इथं एक ह्याचं आहे, निसर्गासाठी त्यांनी केलेलं आहे इथं वनौषधी वृक्ष हा केलेला आहे.
दुर्मिळ वृक्ष, दुर्मिळ वृक्ष संवर्धन.
हां, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात गोडबोले कुटुंबाचा इतिहास सांगावा आणि खिंडीचा गणपतीचं कसं त्यांनी केलं आहे, काय पुढं प्लॅन आहेत हे सांगावे. जरा मोठ्याने सांगा, तिकडे बघून सांगा
हे जे देवस्थान आहे खिंडीतला गणपती,
जरा पुढे घेते.
नाही, आवाज येतोय? खिंडीतला गणपती हे देवस्थान ते कोणीच बांधलं याचा काही इतिहास नाही आहे.
हो
साधारण 1950 नंतर इथं काही मंडळी ठराविक लोक देवाला म्हणून यायची.
हो हो
त्या काळामध्ये बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर दगडाच्या खाणी होत्या आणि सगळे वडारी लोकांची वस्ती, ते संध्याकाळ झाली की सगळे माणसं बसायचे.
हो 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 हो
त्याच्यामुळे बाई माणसं इकडं बोगद्याच्या बाहेर यायची नाहीतच कधीच, अशी प्रथा होती त्या काळात.
हो हो हां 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 हां
शेजारी गाव आहे ते जकातवाडी गाव. आम्ही गोडबोले जे आलो तर त्या काळामध्ये नद्यांच्या बेसिनप्रमाणे विभाग असायचे रेव्हेन्यूचे.
हां. अच्छा.
तर इथं आता हे जे आहे उरमोडी नदीचं खोरं आहे आणि पलीकडे ते वेडणेचं खोरं आहे.
हो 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 हां.
त्या काळात बोगदा नव्हता. इकडून तिकडे जे काही मालवाहतूक खेचरावरनं गाढवावरनं व्हायचं त्याच्यावर जकात असायची.
हो हो हां हां. अच्छा, हां, जकात.
किती असेल, किती असेल काय ते माहीत नाही, पण मग ती जकात वसुलीला कोणतरी माणूस पाहिजे होता.
हां, म्हणून जकातवाडी नाव. हां हां हां.
जसं पेशव्यांना छत्रपतींनी आणलं कोकणातलं, तसं आमचे काही पिढ्यापूर्वी ते आम्ही आलो की इकडे यांची जकात वसुलीला म्हणून आम्हाला आमच्या कुटुंबाला आणलं गेलं.
हो हो हां. हो हो हो
आणि मग ते जकात वसुलीचं काम प्रामाणिकपणे काय जे असतील ना नाणे काही ते करत असतील.
हो, बरोबर आहे. हो हो
तर त्याच्यामुळे जकातवाडीमध्ये त्यांनी राहायचं कुठं, कारण हे सगळे छत्रपतींचं राज्य शाहूंचं त्यावेळीचं.
हो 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 हो
आणि त्यांनी आम्हाला जकातवाडीची काही जमीन दिली, बाबा तुम्ही इथं घर बांधून इथं राहा आणि ह्या व्यवसाय तुम्ही करा.
हो हो
किती जकात काही माहीत नाही, त्याचा इतिहास नाही.
हो हो
त्यामुळे जकातवाडी ही गाव स्थापन झालं. मग आमचे लोक आले तर आम्हाला पण न्हावी पाहिजे, धोबी पाहिजे, अमुक पाहिजे.
हो हो हो
तर ते सगळे लोक वेगवेगळे, तुम्ही तुमचे लोक दिले इथं तुम्हाला एवढी जागा दिली, तुम्ही बसून खातील ते लोक.
हो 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 हो. चला.
अशा प्रकारे जकातवाडी स्थापन झाली.
अच्छा.
म्हणून आम्ही गोडबोले जकातवाडी, कोकण असतं ब्राह्मण असून जकातवाडीत आमचा जन्म, आमचे काही वडील पांडव त्यांचा जन्म इथंच झाले.
<laughs> हो हो.
ही जकात वसुली करता असल्यामुळे ती जकातवाडी.
हां हां हां.
तर त्या काळात हे देऊळ कुणी बांधलं ते माहीत नाही.
हो हां.
पण पहिला सोय आई देऊळ ते साधारण गंधर्वकोटी मूर्ती केली.
हो हो
बाकी ते आहे तसंच आहे.
अच्छा.
ह्याच्या खालच्या एक छोटंसं देऊळ होतं शंकराचं, ते पूर्णेश्वर म्हणून.
हो. हां हां.
तर त्याच्या नंतरच्या काळात आम्ही ते मंडप बिंडप बांधलं.
ते पण चांगलं केलं ना परमेश्वर. हां.
तर 1965 साली ही जी काही दहावीस मंडळी गावातली यायची, फडके होते, असे काही काही लोक होते शालकरांच्यापैकी कोणतरी, ते संध्याकाळी फिरायला म्हणून यायचे.
हो हो हो. हो. हो.
तर मग ते ह्याची पूजा अर्चा कोण करायची, काय करायची? तर त्या काळात अण्णा कुलकर्णी नावाचे एक ग्रस्त काही कारणाने साताऱ्याला आले होते, ते गणेश भक्त होते.
हो हो. हो हो.
तर ते म्हणजे मी हे सगळं काम सांभाळतो, माझ्या पोटापाण्याचं काय, कारण फार कमी माणसं यायची.
अच्छा. हो हो. हो हो.
ते आता यायला माणसं कमीच असतात त्या गावाबाहेर.
हो, त्यात हां.
पण इथं वैशिष्ट्य असं की साताऱ्याच्या पश्चिमेला असल्यामुळे हवा जी आहे ती साताऱ्याच्या पूर्वेपेक्षा इथे जास्त स्वच्छ मिळते.
हो हो.
इथं दुर्दैवाने एक कचरा डेपो झाला आहे, तर थोडंसं प्रदूषण आहे, पण ओव्हरऑल सकाळी फिरायला यायला खूप आयडियल ठिकाण आहे.
हो.
आणि आता अनेक सातारकरांचं ते भक्तीचं क्षेत्र काम झालेलं आहे.
हो हो.
खूप लोक चतुर्थीचा उत्सव मोठ्या प्रमाणात करतात, तर माघी उत्सव करतात.
हो हो.
म्हणजे आता तिची व्यवस्था होण्याकरता म्हणून त्या काळात बजावपूर्वी ट्रस्ट स्थापन करायचं एक वर घेतलं. तर ते ट्रस्ट स्थापन करताना जागा कोणाची आहे? ती सातबारा काढण्याची गोडबोलेंची जागा निघाली.
हो. अच्छा. हां हां.
म्हणजे 5 एकर जागा तुम्हाला घेऊन टाका. मग ते ही ह्याच्या मंदिर बांधायची 5 एकर डोंगर उताराची जागा आहे, ती ट्रस्टला दान करून टाका, बक्षीसपत्र करून.
हो हो. हां हां.
म्हणून ट्रस्टला स्वतःची जागा झाली.
हो हो.
मग त्यावेळी त्यांनी कंपाऊंड केलं आणि मग काही काही किरकोळ गोष्टी लोकांच्याकडे डोळ्यात त्या पायऱ्यावर तुम्ही गेलो त्या काळच्या त्यावेळी काहीतरी 15-20 रुपयाला एक पायरी होत असेल, तर ते लोकांच्याकडे डोनेशन घेऊन घेऊन त्यांनी एक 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 त्या पायऱ्या खाली जायच्या पायऱ्या, हां, असं त्यांची सिस्टीम होती की त्यापूर्वी पण कुकरचं नाव आहे, प्रत्येक मारवाडी, मुसलमान सगळ्या लोकांचे नाव आहे.
हो हो. हो हो. अच्छा. हां, एक एक पायऱ्याला पैसे घेऊन. हां हां. हो हो. हो हो. सगळे.
बनापूजीचं पैसे मारे पैसे सत्कारावे लागतील हे लोक तर त्यांनी खूप काम केलं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे.
हो हो. हां हां हां.
मग तो ट्रस्ट 1965 सालापासून रजिस्टर्ड ट्रस्ट ते काम करतो. त्याची मॅनेजमेंट बॉडी आहे, त्या बॉडीमध्ये आम्ही पण आहे.
हो हो. हो हो. हो हो. अच्छा.
ते आता कार्य म्हणजे तिथपासून जे हळूहळू एक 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 डेव्हलपमेंट झाले. आपण पाण्याची पूर्वी वरनं ग्रॅव्हिटीने पाणी यायचं, ते कारण जरी पाऊस कमी झाला तरी पाणी कमी झालं.
हो. हो हो.
ते बाळाजी विश्वनाथ म्हणून दुसरे जे गोडबोले तंबाखूवाले त्यांची इमारत बांधली.
हो. हां हां.
त्याला उत्सव राबवायला पाहिजे, जागा पाहिजे, म्हणून त्यांनी ती इमारत डोनेशन, असं प्रत्येकाने डोनेशन घेत घेत त्यांनी बरेचसे डेव्हलपमेंट केले.
बरं बरं. अच्छा.
परिस्थिती जरी असली आम्ही पण मग ते पुढे त्याला तर मी पण त्या ट्रस्टी, अरुणराव ट्रस्टी होते, ते रिटायर झाले, मग मी ट्रस्टी आहे. पण तसं मोठा फार पैसा आहे त्या ट्रस्टकडे असेल, पण काही इथली सगळी एरिया आणि ते पवित्र राहावं असेल ते आम्ही खूप प्रयत्नशील असतो. मुलं मुली शाळांच्या ट्रीप तसं यायला ते सोयीस्कर असल्यामुळं खूप त्या प्रसिद्ध आहे का, पण त्यामध्ये उत्पन्न कमी आहे.
हो हो.
आणि गेल्या 10-12 वर्षात कुणी आणून झाडं लावली माहीत नाही. इथं गुलेरी सिरी म्हणजे हा देवस्थानचा हा इतिहास झाला.
हो हो हो.
ते अण्णा कुलकर्णी त्यांना बहुखानी म्युन्सिपाल्टी नोकरी आणि त्यांना जकात नाक्यावरची ड्युटी होती.
हो हो
सकाळी 8 ते 12 ड्युटी, संध्याकाळी 4 ते 8 ड्युटी अशी काहीतरी असायची.
हो हो.
म्हणजे सकाळी लवकर येऊन सकाळची पूजा करायची, 12 सुट्टी झाली की मध्यान्ह पूजा करायची, द्यायची परत जायची आणि परत संध्याकाळच्या पूजेला परत हजर असायचे.
अच्छा. हो हो.
त्यांनी खूप दिवस इथे सेवा केली, अण्णा कृष्ण.
अच्छा.
त्यांनी त्याला मयुरेश्वर असं नाव दिलं.
हो
मी एकदा इथे आलो असं मला ते म्हणले, अशोकराव आपलं मयुरेश्वर मोर
हो हो. बहुलेकर म्हणून आमचे सगळे शेजारी राहायचे.
भोवलेकर, बाळासाहेब भोवलेकर, बाळ भोवलेकर म्हणून.
बहुलेकर म्हणून. हां, विकासचंद्र बहुलेकर म्हणून आमच्या वाचनला होते प्रोफेसर, रिटायर झाले ते, आमचे शेजारी होते.
नाही, भोवलेश्वराचं एक मंदिर आहे ना, ते बाळा मंगळवार पेठेत जातात
हां हां, इथं हां त्यांचे असतील मग. हां असतील. हां.
ते बाळासाहेब भोवलेकर म्हणून ते पत्रकार होते, ते वाचले त्याच्यापैकी प्रश्न मला प्रश्न केला.
अच्छा. हां हां. माझे आजोबा इथं जकातवाडीत आमचा वाडा होता आणि इथून ते ह्याला पवई नाक्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये क्लार्क म्हणून जायचे. रोज चालत जायचे, संध्याकाळी परत यायचे. पण नंतर 47 साली तो जळला. मग हे आम्ही मंगळवार पेठेत शिफ्ट झालो सगळे. अशी परिस्थिती होती.
तुम्हाला त्याच्याविषयी विषयांतर करून सांगतो.
हो
सज्जनगडावर अय्याबाबा म्हणून स्वामी होते, वारले ते कर्नाटकात आले होते.
हो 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 हो
तर त्यांनी सांगितलेली अशी कथा म्हणजे वस्तुस्थिती अशी होती की त्यावेळी गडावर जायला रस्ता नव्हता, पूर्वींदा पाऊल वाटेने जायची.
हो हो हो
मग ते झाल्यानंतर पायऱ्या वगैरे बांधल्या, मग आता रस्ते झाले, आता गाडी जाते वगैरे.
हो हो
त्या काळात त्याचं कोणी यायचंच नाही किंवा त्याची उदरनिर्वाहाची काही सोय नसायची.
हो हो
लोक ते आणि त्यांच्यावर अडते होते त्यांनी किंवा कोणते. त्यामध्ये दर गुरुवारी माहुलीला जायचो.
हो.
माहुलीला ब्राह्मण वस्ती जरा जास्ती होती.
अच्छा. हां हां.
गडावर नाही यायचं खाली, माहुलीत चालत जायचं, भिक्षा मागायची, ती भिक्षा घेऊन संध्याकाळपर्यंत गडावर पोहोचायचं.
बापरे. हां, माहुलीला. हो हो
आठवड्यात दोन वेळा यायलाच लागायचं, अन्न आमच्याकडे काही जाणार नसायचं.
हो हो हो.
अशी परिस्थिती ते ॲक्च्युली गडावर त्या लोकांनी होते.
माहुलीलाच रामशास्त्री प्रभुणे होते ना? हां, रामशास्त्री प्रभुणे.
तर मग इथं आता काय झालं की गेल्या अर्ध्या वर्षामध्ये कुणीतरी आणून आम्हाला झाडं दिले आणि लोकांनी लावली झाडं. हे ग्लिरिसिडिया म्हणजे उंदीर मार.
हां.
आजकाल सगळीकडे फॉरेस्टला किंवा जे सरकारने वनाऱ्यामध्ये वगैरे केले त्याच्यामध्ये ती सगळी झाडं लावलेली आहेत.
हो हो हो.
म्हणजे अमर झाड आहे, फांदी पडली की येत.
हां हां. अच्छा.
ती केव्हा तरी लावलेली झाडं लावली, पण आता 250 झाडं अशी मोठी झाली होती की इथून पलीकडे काही दिसायचं नाही.
अच्छा.
आणि त्या झाडं आपल्याकडचं नाही आहे, पानगळीचं झाड आहे.
हो हो.
त्या उन्हाळ्यात त्या झाडाची खराटी व्हायची, म्हणजे सावलीला काही बसायची सोय नसायची.
हां हां हां.
आणि इथं मी काही लावलं आपण तर त्या झाडाच्या पानाचा चीक पडायचा, म्हणजे दुसरं काही यायचं नाही, दुसरं काही यायचं नाही.
हो हो. ते झाडं येत नाहीत. हां.
आणि ती झाडं एवढे मोठे झाले की ते दररोज त्याच्या गाठक्यामध्ये मोठी झाली की ते झाड ठिसूळ आहे, त्याच्यामुळे त्याच्या फांद्या वाऱ्याने पडायला लागल्या.
हो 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 हो.
एका बाईच्या खांद्यावर फांदी पडली.
अच्छा.
अशी इथं काहीतरी मिसॅप झालं तर तो सगळं तशी जबाबदारी होणार. मी त्या लोकांना ठरवलं की झाडं आपण काढूया. 250 झाडं होती आणि एवढे एवढे झालं, त्याचा उपयोग काही नाही.
हो हो हो. अच्छा. हो हो.
म्हणजे ते टॉक्सिक आहेत, म्हणून त्याला उंदीर मार असं नाव आहे.
अच्छा.
त्याच्या आसपास उंदीर येते, उंदीर येते म्हणून चालतं.
हां हां.
आपण घेत ती झाडं काढायचं ठरवलं 2015मध्ये.
हां.
काय करूया आपण? आमच्या लहानपणी जी आमच्या आसपास झाडं होती, म्हणजे विटा असायचा, बिंबा असायचा, अनुसा असायचा, ती झाडं आता आजकाल कुठं बघायला मिळत नाही.
हो हो हो. हो हो हो. हो, तीच आहे.
ती देखील दुर्मिळ व्हायची वेळ आहे.
हो हो.
तर आपण कशी झाडं लावायची एक माझ्या डोक्यात कल्पना आली. ती गावातल्या बॉटनी विषयातल्या लोकांशी मी बोललो, म्हटलं बाबा असं असं करायची इच्छा आहे. म्हणजे चांगली कल्पना आहे, करूया आपण.
हां हां हां.
पण त्यातनं उत्पन्न काही मिळणार नाही.
हो हो.
झाडं लावा, झाडं जगवायला काही कष्ट होतील, पैसे मिळतील ते पडणार.
पैसा लागेल.
म्हणून मग आम्ही ती झाडं काढायची परमिशन मागितली. प्रांताकडनं आम्हाला एक वर्षानंतर परमिशन दिली.
हो.
आमच्याकडनं बॉन्डवर लिहून घेतली तर आम्ही दुसरी काही डेव्हलपमेंट करणार नाही आणि फक्त वृक्षारोपणाकरता आम्ही वापरणार आहोत.
हो हो. हो हो.
तेच आमचं दुसरं काही उद्योग नाही. त्यामुळे परमिशन मिळाल्यानंतर आम्ही ती सगळी झाडं काढली. ती झाडं कोण घ्यायला तयार नाही.
हो हो.
तर त्या झाडाला जळायची काही आस नसणार.
हो, काही नसतं. हां हां.
कशी तरी पूर्वी घेतली झाडं, तर कंपाऊंड तोडलं तिकडचं, मग त्याला आतमध्ये जायला परवानगी, दुसरी झाडं काढली. मग परत ह्या लोकांची मिटिंग घेतली मी की बाबा आता झाडं तोडली, आता झाडं लावूया.
हो. हां हां.
झाडं तोडली म्हणजे तरी बुडक्या मशीनने कापून नेतात. ती बुडकी बाकी मुळं कशीच राहतात.
हो, ते मग खाली राहतो.
त्या सगळ्या सांगितलं म्हणजे की असं तुम्ही त्या झाडाची एक एक झाड काढायचे, जेवढी झाडाची फुलं आहेत ती मुळं भरपूर पसरलेली आहेत.
हो. हो, ती झाडं आहेत ना.
तुम्ही मुळं काढा, कारण मुळं आता डेड आहे, आता वाळवी 100% लागणार.
हो हो हो.
मग तुम्ही ती मुळं काढल्याशिवाय तुम्हाला विचारच पडणार.
टिकणार नाही. हां.
म्हणजे मी झाडं जर तोडून बसलो, पेपरला वगैरे बातम्या यायला लागल्या की काय चाललंय, काही सगळं सगळं तोडले, काही सगळं काही नाही, सगळं सगळं बकास झालंय वगैरे वगैरे.
अच्छा.
ती मुळ्या काढायचा मॅन्युअली प्रयत्न केला चार माणसं लावून. मुळ्या काय अशा सहज सापडत नाही, तेवढे तोडू नका, मुळे सगळं काढा.
हो, नाही निघत. हां, तेच. हो हो.
आणि ते थोडे जरी राहिले ते वाळवी लागलं. ऑलरेडी इथं वाळवीचं रान आहे.
हो हो.
तर मुळ्या काढायच्या माणसं लावून नाही म्हणून मग JCB Poclain ती मशिनरी आणली.
हो. अच्छा.
दरम्यान मी हे असं असं करतो म्हणून थोडा पब्लिसिटी केली, लोकांनी पैसे काय केले, झाड झाड लावायचा पत्ता नव्हता.
हो हो. हां हां.
ते झाडाच्या झाड कसं लावणार?
हो हो. हो.
एक विश्वास आमच्या घराण्याबद्दल लोकांची श्रद्धा असल्यामुळे लोकांनी पैसे दिले. 5-10 लाख रुपये गोळा केले तर ते सगळे झाडं काढणं, मुळं काढणं, तो सगळा डोंगर शेत उपरल्यासारखा झाला.
हो.
म्हणजे आता ऑलरेडी असा सगळा उतार आहे, चढायचं म्हटलं तर जाता येईना, आमचा आम्हालाच जाता येईना.
हो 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 हो. हो, त्याला हां.
मग ते समतल सर असे त्या मशीननीच तयार करून घेतले.
अच्छा.
म्हणजे टप्प्याटप्प्यात घाट रस्ता झाल्यासारखं झालं पाहिजे.
हो हो. हो हो.
आणि मग त्याला त्या पद्धतीने लागावं, ते सगळे यंत्रावर केले. पण असे एक एक टप्पे दिसायला पण ठेवले. मग त्याच्यावर असं अल्टरनेटिव्ह हे करून झाडं 2015मध्ये सर्व 60-65 नारळ झाडं आम्हाला मिळाली.
होय. अच्छा. आता 2015ला काढली का?
15ला मी ते लागवड केली, दिवशी पाऊस, त्या वर्षी पाऊसच नाही आला.
हां हां.
दरम्यान इथे आमच्याकडे पाण्याचे एक तुम्ही ह्या प्रतापसिंह महाराजांच्या काळात आम्हाला एक कनेक्शन दिलं.
हो हो.
तिथे आम्ही मोठी टाकी बांधली, मीच बांधली ती.
हो हो. हो हो हो.
तर त्या टाकीपासून एक ग्रॅव्हिटी इथपर्यंत पाणी येतं. इथनं पुढची सगळी पाईपलाईनच्या अल्टरनेट टप्प्याला एक पाईपलाईन घेऊन तिथे गेली, दुसरी अशा सगळीकडे करून एक 100-100 फुटावर नळाची कनेक्शन केली, ते पाईपने आपण पाणी घेतले. तर आम्ही 10-12 माणसं होतो त्यावेळेला.
हो हो.
डॉक्टर खांडेकर म्हणून एक बॉटनीचे रिटायर्ड डॉक्टरेट होते, माझा क्लासमेट आहे तो, वेलणकर, दीक्षित, असे एक 15, 10-12 लोकांचा आमचा ग्रुप तयार झाला.
अच्छा. हो हो. हो हो.
आपण करूया आणि ते सुरू झालं आमचं. मग दरवर्षी काही झाडं लावायची, ही जरा जगवायची, असं परत 3-4 वर्षात ती झाडं दिसायला लागली. म्हणजे आणलेली रोपं एवढी एवढी होती आणि पण ती झाडं अशी ह्या स्पीडने होणार नाही आपलं काम असं वाटायला लागलं.
हो, ते हो हो. हो हो.
ते सगळं मेंटेन करायला त्याला पैसे पण लागायचे आणि ह्या सगळ्या माणसं, पैसे सगळंच लागायचे.
हो हो.
लोकांच्याकडे पैसे गोळा होते तसं त्याच्या स्पीडने आम्ही ते ॲडजस्ट करत करत गेली 15 वर्षाचं आता काम चालू आहे. आता ते सगळे टप्पे झाले. आम्ही आतनं कंपाऊंड केली त्याला करून, कारण लोक आपल्याकडचे आले की उपटून घेऊन जायचं ही पद्धत फार वाईट आहे.
हो हो. अच्छा. हो, बरोबर आहे. हो, घेऊन जाते. हां.
आणि आले की खायचं आणि कचरा करायचा, या दोन गोष्टीचा खूप त्रास आहे.
हो हो. अच्छा.
अडचण त्यातली दुसरी अशी झाली की मिळणारे पैशाप्रमाणे काम करायचं म्हणजे कामाचं आम्हाला काही प्लॅनिंग करता नाही.
हो हो हो.
CSR फंडाकरता आम्ही प्रयत्न केला, त्याचं काही विशेष जमलं नाही.
हो.
पण तरी परत त्याच त्याच लोकांच्याकडे पैसे मागितले, लोकांनी पैसे दिले, कारण मग आता दिसायला लागलं पुढे किंवा झाडं आहे सगळी.
हो हो हो.
म्हणजे आज मी तिला आता 15 वर्षानंतर 450 प्रकारची 650 झाडं आहेत.
लावली. हो.
हां, स्पीशीज 450 स्पीशीज.
अच्छा. Very good.
आणि ते प्रत्येक झाडाचे एक एक टप्पे, त्याला नंबर गेलो झाडांना आणि पाऊलवाट केली अशी.
हो हो हो.
तर त्या 2 वर्षात केलं.
हो, छान.
त्या झाडाच्या नंबरप्रमाणे पुस्तिका तयार केली.
हो.
हे काय पुस्तिका घेऊन जायची, पण आता माणूस मला काय पण बोलू शकेल, तसं आम्ही काही घेत नाही.
हां? हो हो, बरोबर.
पण अरुणरावनी माझे ह्या डोंगराच्या साताऱ्याच्या बाजूने झाडं दिसत आहेत.
हो.
त्यावेळेस ते वनाधिकारी जे होते त्यांनी त्यांनी चाळीस एकर घेऊन लोकांच्या देणगी घेऊन ती सगळी झाडं लावली.
बरं.
पण त्यांचं चॉईस चूक झाली, अशी लोक ती झाडं लागली गेली.
हं, हं.
पण ते डोंगर समोरून हिरवा दिसतो, ते त्या स्कीममुळे हिरवा झाला.
अच्छा.
तर त्या डोंगरात मोर सकाळी सकाळी एक मोर असतो तिथे, म्हणजे मोरांचा एक कळप येतो, एक बाई येते, तर त्याला खायला घालते आणि अगदी खालच्या घरापर्यंत देखील ते त्याचं ओरडणं ऐकू येते.
तीच. बरं बरं. हां हां. हो. अच्छा. हां.
ती केव्हा तरी बोलेल, पण बिबट्या बिबट्या पण येतो.
आता वय किती आहे तुमचं?
माझं वय तर 76 आहे.
76 आहे. अच्छा. माझं आता 81 पूर्ण झालं. आणि अरुण गोडबोलेंचं किती झालं?
माझं आता 82.
हां, 82 का 85 असेल बहुतेक, का नाही?
82 किंवा 83.
हां, कारण ते येतात सांगलीला, त्या गोळे सरांच्याकडे येतात नेहमी पूर्वी. त्यांनी पुस्तकं वगैरे लिहिलेली काय की ना वगैरे. त्यांचं फेसबुकवरही असतं बऱ्याच वेळा.
ते असतं. मी त्यात काम करत तर मग आता ती अशी पुस्तकं आणि त्याची ही आली म्हणजे.
हां. हां, आहे. रुपये.